नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण रव्यापासून खारे शंकरपाळे बनवणार आहोत. दिवाळी विशेष हे शंकरपाळे खूप छान आणि कुरकुरीत होतात. आणि इथे मी बारीक असा रवा घेतलेला आहे, जास्त आपल्याला जाडसर रवा घ्यायचा नाही आणि यामध्ये आपल्याला दुसरं काही टाकायची गरज नाही, फक्त रव्यापासूनच आपण हे खारे शंकरपाळे बनवणार आहोत. तर इथे मी एक चमचा जिरे कुटून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. त्यानंतर एक चमचा ओवा कुटून घेतलेला तो टाकायचा आहे. जाडसर असंही मी कुटून घेतलेला आहे जिरे आणि ओवा, जाडसरच आपल्याला ठेवायचा आहे, जास्त बारीक कुटायचा नाही. एक चमचा लाल मिर्च पावडर टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. आता आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ इथे तुम्ही थोडेसे वाढवून सुद्धा टाकू शकता. तर इथे मी दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, ते आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे. चाट मसाला टाकल्यामुळे मुलं आवडीने हे शंकरपाळे खातात. चाट मसाला टाकून झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. दोन चमचे तेल कडकडीत असं गरम करायचं आहे आणि तेलाचा मोहन आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता रवा छान असा आपला फुललेला आहे. आता तेल टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याला हात लावायचा नाही, चमच्याच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला हे हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. सगळीकडे आपल्याला रव्याला तेल लागेल अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा, बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. इथे तुम्ही पाहू शकता छान असा आपला रवा आणि तेल व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचे, थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचं आहे. छान असं आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. पाणी एकदमच टाकायचं नाही, तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि घट्ट असं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही किंवा जास्त घट्टसुद्धा करायचं नाही.
पीठ घट्ट केल्यामुळे काय होतं, आपले खारे शंकरपाळे जे आहे ते पातळ कुरकुरीत असे तयार होतात. तर इथे पीठ मळून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं हे पीठ आपल्याला भिजून द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर हे पीठ तुम्ही जास्त वेळसुद्धा भिजून घेऊ शकता. जेवढं तुम्ही पीठ भिजवून घेताल तेवढे आपले खारे शंकरपाळे पातळ आणि कुरकुरीत होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता चपातीच्या आकाराचा मी एक गोळा घेतलेला आहे. तो आता पोळपाटावर ठेवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला इथे पिठाची किंवा तेलाची कशाचीही गरज नाही आणि पोळपाटालाही आपली पोळी चिटकतसुद्धा नाही. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पोळी लाटली जाते. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी पातळ लाटलेली आहे. जेवढं पातळ तुम्हाला लाटता येईल तेवढं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान अशी मी मोठी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही लहान मोठे खारे शंकरपाळे कट करून घेऊ शकता. तुम्हाला जसे आवडते तसे तुम्ही कट करून घेऊ शकता. तर इथे मी पोळपाट फिरवून परत अशा प्रकारे कट देऊन घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता छान असे आपले चौकोन तयार झालेले आहेत. चौकोन तयार झाल्याच्यानंतर त्याच्या मधोमध अशा प्रकारे परत एकदा कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले खारे शंकरपाळे एकसारखे तयार होतील. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले खारे शंकरपाळे तयार होणार आहेत सगळे. तर छान असे कट करून घेतलेले आहेत. अशाच प्रकारे सगळे शंकरपाळे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आता इथे ताटामध्ये खारे शंकरपाळे काढून घेऊ. तर इथे मी एका पोळीचे शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. आता हे लगेचच मी तळून घेणार आहे. सगळे एकदाच लाटून घेतले तरीही चालतात, एकदाच सगळे लाटून कट करून घेतले तरीही चालतात. इथे तुम्ही पाहू शकता झाऱ्यामध्ये घेऊन मी अशा प्रकारे कढईमध्ये सोडलेले आहेत. छान असं आपलं तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता मध्यम आचेवर आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे खारे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता छान असे आपले खारे शंकरपाळे तळलेले आहेत. काढून घेऊ. अशाच प्रकारे सगळे खारे शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान असे कुरकुरीत आपले खारे शंकरपाळे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.